नमस्कार. हिंदू धर्मातलं स्त्रियांचं स्थान, त्यांचं महत्त्व आणि त्यांचं योगदान या विषयावर आपण आता बऱ्याच भागामध्ये बोललेलो आहोत. मंडळी, गंमत अशी आहे की अजून बऱ्याच भागात बोलता येईल, बरेच विषय तुमच्या समोर मांडता येतील आणि ते मांडणार आहे. माझा दावा पुन्हा आहे की कृपया हिंदू धर्मातल्या जेन झीला, म्हणजे जी आपली तरुण पिढी आहे, त्यांना हे समजणं आवश्यक आहे. सातत्याने काही दावे केले जातात, ते म्हणजे हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना मानाचं स्थान नव्हतं, त्यांना बरोबरीची वागणूक दिली जात नव्हती, त्यांना वेदाधिकार नव्हता, त्यांना धर्मज्ञ समजलं जात नव्हतं इत्यादी. आणि यासाठी दोन संदर्भ दिले जातात. एक मनुस्मृतीतला श्लोक सांगितला जातो आणि दुसरा तुलसीदासांच्या Ramayan आमधला एक दोहा. दोहा पहिल्यांदा बघूया. ढोर गवार शूद्र नारी सभी ताडन के अधिकारी. हे वाक्य नेहमी ऐकवलं जातं आणि म्हटलं जातं की पशुसारखी वागणूक स्त्रियांना आहे. अज्ञानी, खेडूत असा माणूस, स्त्रिया, शूद्र हे मारण्याच्या लायकीचे आहेत अशा अर्थानीचा तो श्लोक वापरला जातो. मुळात एक संदर्भ आपण विसरतो, तो म्हणजे तुलसीदासाचं Ramayan हे अवधी भाषेमध्ये लिहिले गेलेलं आहे आणि प्रत्येक भाषेत प्रत्येक शब्दाचा एक वेगळा अर्थ असतो. प्रत्येक भाषेत जसा जंतू हा शब्द महाराष्ट्रामध्ये छोट्याशा कीटकासाठी, छोट्याशा जीवांसाठी वापरला जातो, तसा तो तेलुगू भाषेमध्ये हिंस्त्र प्राण्यांसाठी जंतू हा शब्द वापरला जातो. सत्कार हा शब्द आलेल्या अतिथीला केलेल्या आदराचा हार, तुरे, गुच्छ, शाल हे देऊन केला जातो, तो मराठीत सत्कार असतो. तर बंगाली भाषेत हा सत्कार अंत्यसंस्काराकडे जातो. त्यामुळं चित्रपटात सुद्धा एका असा सत्कार करा, असा सत्कार करा की जन्मात कोणी केला नसेल असं वाक्य आहे. तसा अवधी भाषेतल्या शब्दांचा अर्थ हा मराठी किंवा हिंदीप्रमाणे घेता येणार नाही. ताडन या शब्दाचा अर्थ काय होतो आणि त्याला जोडून येणाऱ्या अधिकारी या शब्दाचा अर्थ काय होतो हे लक्षात घेतलं पाहिजे.
वो सामने से गुजरी मैं ताडता रहा, या शब्दाचा अर्थ होतो मी एकटक बघत राहिलो. ताडना याचा अर्थ होतो बघत राहणे, डोळ्याची पापणी न लवता बघत राहणे, सारखं एकटक बघत राहणे. त्याच्या पुढे अधिकारी हा एक शब्द आहे. कोणी शिक्षेस अधिकारी नसतं, शिक्षेस पात्र असतं. अधिकारी याचा अर्थ आहे तो हक्क, अधिकार असा असतो. म्हणजे साहेबांना कार्यालयात उशिरा आलेल्या कर्मचाऱ्यांना दंड करण्याचा अधिकार असतो, हक्क असतो. अधिकारी हा शब्द आहे. मग ताडनके अधिकारी या शब्दाचा अर्थ काय होईल, तर ते ऑल टाइम प्रोटेक्टेड आहेत, सदैव निगराणीखाली असले पाहिजेत, त्यांचं रक्षण केलं पाहिजे. आणि कोणाकोणाचं? ढोर म्हणजे प्राणी, गंवार म्हणजे अज्ञानी माणूस, शूद्र म्हणजे जो आपलं काम करतो आहे तो, आणि नारी स्त्री ही ऑल टाइम प्रोटेक्टेड होती, आपल्या काम करणाऱ्या माणसांच्या वरती लक्ष दिलं पाहिजे होतं. असो, यावर बराच खल होत राहील. मी जरा मनुस्मृतीमधल्या 9व्या अध्यायातल्या एका श्लोकाकडे जातो. 9व्या अध्यायातला 18वा श्लोक आपल्या तोंडावर मारला जातो. जरा तो श्लोक तुम्हाला दिसतोय तो बघून घ्या. आणि त्याचा अर्थ असा होतो की स्त्रियांचे जातकर्मादी संस्कार मंत्रपूर्वक होत नाहीत, म्हणून त्यांना वेदमंत्रांचा अधिकार नाही, त्यामुळे त्या धर्मज्ञ नसतात. हा 9व्या अध्यायातला 18वा श्लोक तोंडावर मारून स्त्रियांना कसा वेदाधिकार नाही हे सांगण्याचा प्रयत्न होत असतो. आता जरा पुढे जाऊया. जर मनुस्मृती खरी असेल तर मनुस्मृतीमधलाच एक श्लोक मला तुम्हाला दाखवायचा आहे. धर्मजिज्ञासमानानाम प्रमाणम परम श्रुती. धर्मजिज्ञासा करायची असेल, धर्मचिकित्सा करायची असेल तर यामध्ये प्रमाण काय आहे, तर श्रुती आहे. श्रुती म्हणजे वेद. वेदाला प्रमाण मानावं असं मनुस्मृती म्हणते. आता मनुस्मृती असं म्हणत असेल तर मनुस्मृतीच अजून एक गोष्ट सांगते आहे. त्यात मनुस्मृतीच्या 12व्या अध्यायातला 95वा श्लोक मी तुम्हाला दाखवतो आहे, तो बघून घ्या, ज्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे सा वेदबाह्याः स्मृतय याश्च काश्च कुदृष्टयाः. म्हणजे वेदबाह्य स्मृतीमध्ये काही असेल तर ते त्याज्य आहे, कारण कुदृष्टीने आल्यामुळे ते त्याज्य आहे असं म्हटलंय. म्हणजे वेदबाह्य काही असेल आणि ते स्मृतीमध्ये आलं असेल तर ते कुदृष्टीनं आलं आहे, ते मान्य करू नये, प्रमाण वेदाला मानावे.
मनुस्मृती आपल्याकडे जर काही चुकीचं असेल तर ते त्याज्य समजावं, वेदाला प्रमाण मानावं असं म्हणते. म्हणून त्या दृष्टीनं 9व्या अध्यायातला 18वा श्लोक बाद ठरतो, त्याज्य ठरतो. सगळ्यांच्यासाठी मला एक गंमत सांगायची आहे. शाळेच्या भिंतीवर जुन्या काळामध्ये एक श्लोक लिहिला जायचा. तो श्लोक होता, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे नारीचं पूजन होतं तिथेच देवतांचा वास होतो. पूजन या शब्दाचा अर्थ हळदी कुंकू लावून पूजा असा होत नाही, तर जिथे नारीचा आदर केला जातो, सन्मान केला जातो, तिला पूजनीय समजलं जातं, ते तिथे देवता वास करतात. सगळ्यांच्या माहितीसाठी सांगून ठेवतो, हा श्लोक मनुस्मृतीमधलाच आहे. म्हणजे शाळांच्या मध्ये ज्यांनी मनुस्मृतीमधला हा श्लोक लिहिला त्यांना हे स्पष्टपणे कळलं पाहिजे की मनुस्मृतीत सुद्धा स्त्रियांना अपमान केलेला नव्हता. आणि स्वतः मनुस्मृतीमध्ये सांगते आहे की कुदृष्टीने काही स्मृतींच्या मध्ये आलं असेल तर प्रमाण म्हणून त्याला त्याज्य समजावं, वेद समजावेत, बाकी काही नाही. मनुस्मृतीमधलाच 9व्या अध्यायातला 96वा एक श्लोक मी तुम्हाला दाखवतोय, ज्यात स्पष्टपणे मनु म्हणतो, पुरुष आणि स्त्री एक दुसऱ्याशिवाय अपूर्ण आहेत. अगदी छोट्यातील छोटा धार्मिक कार्य देखील पती आणि पत्नी यांना मिळून केले पाहिजे. म्हणजे मनुस्मृती कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये पतीसोबत पत्नी असली पाहिजे असा आग्रह धरते. तीच मनुस्मृती आपल्या 9व्या अध्यायातल्या 18व्या श्लोकामध्ये स्त्रिया त्याज्य आहेत, त्यांना वेदाधिकार नाही असं कसं म्हणेल? याचा अर्थ स्पष्ट होतो की तो श्लोक एक तर प्रक्षिप्त असावा किंवा कोणीतरी मुद्दामहून घुसडलेला असावा आपलं म्हणणं दाखविण्यासाठी. मनुस्मृती ही म्हणते आहे म्हणून आपण मान्य करायचं असंही नाही. जरा वेदांच्या मध्ये काय स्थिती आहे ते बघितलं पाहिजे. ऋग्वेदातल्या 10व्या मंडलातल्या 109व्या श्लोकामधल्या 109व्या सर्गातल्या चौथा श्लोक खूप महत्वाचा आहे, 10व्या मंडलातला तो श्लोकही मी तुम्हाला दाखवतोय, ज्यामध्ये स्त्रीचा उल्लेख ज्या मंत्रामध्ये स्पष्टपणे उपनीता असा केला आहे. उपनीता याचा अर्थ काय? उपनयन झालेली अशी ती म्हणजे उपनीता. याचा अर्थ असा होऊ शकतो की स्त्री उपनीता होती. त्याचं कारण असं आहे की स्त्रियांनी अनेक वेळेला आचार्या म्हणून सुद्धा काम केलेलं आहे.
Ramayan आमध्ये, Mahabharat मध्ये, सांदीपानी ऋषीच्या आश्रमामध्ये, Valmiki ंच्या आश्रमामध्ये अशा आचार्य स्त्रिया तुम्हाला दिसतील. अर्थ स्पष्ट आहे की स्त्रियांना सुद्धा शिकण्याचा आणि शिकविण्याचा अधिकार होता. ऋग्वेदातल्या एकाच सुक्तावर आपण थांबून चालणार नाहीये. 8व्या मंडलातला 31व्या सर्गातला चौथा श्लोक मी तुम्हाला दाखवतो आहे, ज्यामध्ये दंपती असा उल्लेख आहे. म्हणजे स्पष्टपणे दंपतींनी मिळून पती पत्नीनी समीप बसून यज्ञ करावा असं सांगितलंय. म्हणजे पती आणि पत्नी या दोघांनी मिळून केलेला यज्ञ हा फलद्रूप होतो, त्याचं फळ दोघांना मिळतं. बृहस्पतीशी झालेल्या संवादातला हा एक भाग आहे. म्हणजे यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय ऋग्वेदात सुद्धा की स्त्रिया वेद यज्ञ करू शकतात, पूजा करू शकतात. नुसत्या वेदांच्या मध्ये बसून चालणार नाहीये, ऋग्वेदामध्ये बघून चालणार नाहीये, अथर्ववेदामध्ये सुद्धा आपल्याला बघितलं पाहिजे. अथर्ववेदातला श्लोक तुम्हाला मी दाखवतोय, जो 11व्या मंडलातल्या 5व्या सर्गातला 18वा श्लोक आहे, ज्यामध्ये ब्रह्मचर्येन कन्या युवानाम विदंते पतिम असा आहे. म्हणजे ब्रह्मचारी स्त्रिया आपला ब्रह्मचारी पती निवडतात, वेदाध्ययन करतात, ब्रह्मचर्याचं पालन करतात, असं स्पष्टपणे अथर्ववेद म्हणतो. ऋग्वेदातला 8व्या मंडलातला 31वा सर्गातला चौथा श्लोक तुम्हाला दाखवतो आहे, ज्यामध्ये स्त्रियांनी पतीपत्नी सोबत बसून यज्ञाचा अधिकार सांगितलेला आहे. यात कुठेही स्त्रियांना अधिकार नाही असा उल्लेख नाही. माझ्याकडं अथर्ववेदाची प्रत आहे, ज्यात स्पष्टपणे तुम्हाला हा उल्लेख दिसेल. माझ्याकडं ऋग्वेदाची प्रत आहे, ज्यात तुम्हाला स्पष्टपणे हा उल्लेख दिसेल. मी आधीच सांगितलंय, मला यातलं काहीही कळत नाही, म्हणूनच मी मराठीचे अर्थ असलेलं कार्ड आणलेलं आहे. ज्या ज्या सर्गांच्या मध्ये आपल्याला हे ज्ञान मिळतं, माहिती मिळते, तिथे कुठेही बरं हे असेल की नसेल यापेक्षा या कोणत्याही पुस्तकात स्त्रीला वेद यज्ञ यापासून दूर ठेवावं असं म्हटलेलं नाही आहे. म्हणजे स्त्रियांना हिंदू धर्मात सगळे अधिकार होते. अगदी हे नाटकांच्या मधून सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल, ज्यात भवभूती नाटकामध्ये स्त्रियांचं स्थान तुम्हाला दिसेल, शाकुंतल नाटकामध्ये तुम्हाला स्त्रियांचं स्थान काय दिसेल. या सगळ्या स्त्रिया कशा होत्या हे अजून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक डोक्यातून काढून टाका की स्त्रियांना हिंदू धर्मात अपमानाची स्थिती होती. नमस्कार.